नमस्कार, मी bhagyashree phatak. आज तुम्हाला Physics Wallah या I P ओची माहिती देण्यासाठी मी आली आहे. आपण या व्हिडिओमध्ये काय काय पाहणार आहोत, तर ही कंपनी करते काय, या कंपनीची आर्थिक स्थिती कशी आहे, या I P ओमध्ये किती शेअर येणार आहेत, किती तारखेला आहे, I P ओची सगळीच्या सगळी माहिती आणि या कंपनीच्या I P ओला असणारे धोके आणि भरावा की नाही भरावा यासंबंधीची चर्चा, या सगळ्या गोष्टी आपण या I P ओच्या संबंधात चर्चा करणार आहोत, पाहणार आहोत. तर आता ही कंपनी शैक्षणिक क्षेत्रातली आहे. ही एड टेक कंपनी आहे, म्हणजेच काय, टेक्नॉलॉजीच्या सहाय्याने एज्युकेशन देणारी कंपनी आहे असं हिच्या नावावरनं आपल्याला कळतं. तंत्रज्ञानाचा उपयोग करायचा आणि शैक्षणिक क्षेत्रात मार्गदर्शन करायचं. आता ज्या स्पर्धात्मक प्रवे परीक्षा असतात म्हणजे J E E, NEET, U P S C किंवा गेट, त्यांना असं आढळलं की खेड्यापाड्यातली जी मुलं आहेत किंवा टियर टू सिटीजमध्ये मधली जी मुलं आहेत ती मुलं मोठ्या शहरांमध्ये या क्लाससाठी येऊ शकत नाहीत. तेवढे दिवस कुठे राहायचा हा प्रश्न असतो आणि ते शिक्षण कसं घ्यायचं. तर मुख्य उद्देश त्या मुलांना हे शिक्षण घेता यावं म्हणून त्यांनी ऑनलाईन प्लॅटफॉर्म दिलाय. त्याचप्रमाणे data science, analytics, banking, finance, software development याही सगळ्या गोष्टी ते त्यांच्या प्लॅटफॉर्मवर उपलब्ध करून देतात. आणि ऑनलाईन पण शिक्षण आहे आणि आता ते ऑफलाईन पण सेंटर्स उघडणार आहेत. तर यांच्या तेरा एज्युकेशन कॅटेगरी आहेत. पर युजर जे त्यांना उत्पन्न होतं, म्हणजे प्रत्येकाने एनरोल केल्यानंतर, त्यांनी जॉईन केल्यानंतर त्यांना होणारं उत्पन्न तीन हजार नऊशे तीस रुपये एवढं आहे.
त्यांची तीनशे तीन ऑफलाईन सेंटर्स आहेत. सहा हजार दोनशे सदुसष्ट फॅकल्टी मेंबर आहेत. अठरा हजार अठ्ठावीस एम्प्लॉईज आहेत. चार हजार तीनशे ब्याऐंशी पुस्तकं त्यांनी पब्लिश केली आहेत. पण त्यांना लॉस आहे, त्यामुळे P E, E P S याचा प्रश्नच येत नाही. ते आता जे पैसे मिळतील त्या पैशाचा उपयोग नवीन ऑफलाईन हायब्रिड सेंटर उघडण्यासाठी करणार आहेत. आता हायब्रिड सेंटर म्हणजे कसं, तुम्हाला हवं तर तुम्ही ऑफलाईन या, हवं तर ऑनलाईन या, नाहीतर अर्ध ऑनलाईन अर्ध ऑफलाईन अशापैकी. लीज पेमेंट करण्यासाठी पैशाचा उपयोग करणार. नंतर सर्व्हे सर्व्हर आणि क्लाउड इन्फ्रा याच्यासाठी पण I P ओमधून मिळणाऱ्या पैशाचा उपयोग होईल. आणि इनऑर्गॅनिक ग्रोथ म्हणजे ॲक्विझिशनची काही संधी आली तरही ते पैसे ते वापरणार आहेत. आता मध्यंतरी मी I P ओची माहिती दिली होती, तर दोन तीन कमेंट्स अशा होत्या की तुम्ही आम्हाला रेटिंग पण सांगा. तर या बऱ्याच ब्रोकरनी ॲव्हॉइड सांगितलं आहे, मेंबरनी एकचं रेटिंग दिलं आहे आणि बऱ्याच कमेंट्स मला वाचायला मिळाल्या, तर त्या कमेंट्समध्ये त्यांनी दिलं आहे की as a student it is best, पण as a investor it is only for listing gain. तर तुम्हाला काय करायचं आहे ते तुम्ही करू शकता. नऊ रुपये आपण काय म्हणतो ग्रे मार्केटमधला प्रीमियम चालू आहे आणि एकशे तीन ते एकशे नऊ हा बँड असल्यामुळे नऊ टक्के म्हणा पाहिजे असलं तर तर नऊ टक्के ग्रे मार्केटमध्ये लिस्टिंग गेन होतील असं दिसतंय. पण तीन हजार कोटींचा त्यांचा लॉस होता आधी, तो दोन हजार पंचवीसमध्ये त्यांनी खूप कमी केला आहे आणि आत्ता तीनशे त्रेचाळीस कोटी लॉस ते दाखवत आहेत. पण ते मार्केटमधून व्हॅल्युएशन मागतायत अठ्ठावीस हजार त्र्याहत्तर कोटींचं.
दुसरं, त्यांनी ओ एफ एसचा पोर्शन कमी केला आहे. अलख पांडे आणि प्रतीक पूर्वी सातशे वीस कोटी शेअर्स ओ एफ एसमध्ये आणणार होते, आता तीनशे ऐंशी कोटी शेअर्सच फक्त ओ एफ एसमध्ये त्यांचे येतील. म्हणजेच पुढे ग्रोथ होईल यावर त्यांचा विश्वास आहे की एकशे तीन ते एकशे नऊ या प्राईसला आपण शेअर बाहेर आणण्यापेक्षा पुढे आपल्याला जास्ती भाव मिळू शकेल असा विश्वास यातून आपल्याला मिळतो. आणि अनअकॅडमी, वेदांतो, बायजू यांना अनेक संकटांना तोंड द्यायला लागलं ज्या कंपन्या एज्युकेशन क्षेत्रातल्या होत्या, पण ही कंपनी टिकाव धरून आहे असं एकंदर यांच्या सगळ्या माहितीवरनं आपल्याला दिसतंय. पण वादे तर आपण म्हणतो तसं मोठे मोठे केले आहेत, पण एक्झिक्युशन रिस्क आहेच, कॉम्पिटिशनला तोंड द्यावं लागणार आहे आणि शैक्षणिक कायद्यामध्ये जे बदल होतात त्या बदलांनाही या कंपनीला सामोरं जावं लागेल. म्हणजे शैक्षणिक क्षेत्राकडे सरकारचं अगदी बारकाईने लक्ष असतं, सतत रूल्स आणि रेग्युलेशन्स बदलत असतात, त्यामुळे या रूल्स आणि रेग्युलेशनला या कंपनीला तोंड द्यावं लागेल. जमेची बाजू एकच आहे की भारतात एज्युकेशन मार्केट खूप स्ट्रॉंग आहे. टियर टू आणि स्मॉलर सिटीजही पुष्कळ आहेत आणि लोकांना आता या सगळ्या स्पर्धात्मक परीक्षांचं अट्रॅक्शन आहे. ज्या मुलांची आर्थिक स्थिती तेवढी नाही किंवा जे पेरेंट्स त्यांना दिल्लीला म्हणा, मुंबईला म्हणा या क्लासेससाठी पाठवू शकत नाहीत, त्यांच्या दृष्टीने ही एक प्रकारची सुवर्ण संधी त्यांना मिळू शकते. तर हे मार्केट मोठं आहे, मागणी वाढण्याची दाट शक्यतासुद्धा आहे. त्यामुळे ही एक जमेची बाजू या I P ओच्या दृष्टीने आपल्याला म्हणता येईल. दोन हजार चोवीसमध्ये त्यांना एक हजार एकशे एकतीस कोटी लॉस होता, तर दोन हजार पंचवीसमध्ये हा लॉस दोनशे त्रेचाळीस कोटीवर आला आहे असं डी आर एच पीमधून आपल्याला समजतं. रेव्हेन्यू चांगला वाढला आहे यावर्षी त्यांचा, त्यामुळे लॉस कमी झाला आहे आणि रेव्हेन्यू वाढतो आहे. तर या I P ओची आता प्राइस बँड काय आहे ही सगळी माहिती आपण घेऊया. यांचा प्राइस बँड आहे एकशे तीन ते एकशे नऊ. अकरा तारखेला I P O येतोय, तेरा तारखेला संपतोय. तीन हजार एकशे कोटी शेअर्सचा हा I P O आहे. एकशे सदतीस शेअरचा लॉट आहे. फ्रेश इश्यू अठ्ठावीस पॉईंट चव्वेचाळीस कोटी शेअर्सचा आहे. ओ एफ एस तीन पॉईंट एकोणपन्नास कोटी शेअरचा आहे. फेस व्हॅल्यू एकच रुपया आहे आणि यातून साधारणपणे अठ्ठावीस हजार ते एकतीस हजार कोटी रुपये गोळा होण्याची शक्यता कंपनीने अपेक्षिली आहे. तर एवढी सगळी माहिती तुम्हाला डिटेल दिली. तुम्हाला जर या माहितीवरनं समाधान होत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सगळ्यांना सांगा की आम्ही ही माहिती वाचली, तुम्हालाही हीच माहिती चांगल्या प्रकारे वाचता येईल, चांगल्या प्रकारे मिळू शकेल आणि मग I P O भरायचा की नाही भरायचा हा निर्णय मात्र तुमचा तुम्ही घ्यायचा आहे. नमस्ते.